न्यूज चॅनल महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झुपी गेलेल्या या गेंडेजात कात्याजात देवेंद्र यांच्या सरकारला जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीच्या आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अनानी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करा यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरबी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाटत यांच्या पोटात आग लागली यांच्या पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही पण रनिंग खेळणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदारांना मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे नाचणाऱ्या ना पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधूचा कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही नुकसापुच्छ्या त्या शिवसेनेच्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंद उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्ची बस मोडून तोडून काढण्याची आम्ही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमच्या आहे या राज्यातल्या प्रथम गोरगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर सरकारने आंदोलन होत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही